स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या दहा मे वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्या दिवशी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटलं गेलेला आहे, तो म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म करणे, वाहन खरेदी करणे, लग्न कार्य करणे असे शुभ कार्य केले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल तृतीय तिथीला येत असते. याला अख्खा तीज म्हणून संबोधले जाते. तर पहा, अक्षय तृतीयेचा असा अर्थ होतो की कधीही क्षय न होणारा, म्हणजेच जी वस्तू आपण घेतलेली आहे त्यामध्ये नेहमी बरकत होणारी, त्याला क्षय असे म्हणतात किंवा अक्षय तृतीया असं सुद्धा संबोधलं जातं. अक्षय तृतीया अशी म्हटली गेलेली आहे की आपल्या सौभाग्याची प्राप्ती होण्याकरिता यामध्ये धनप्राप्ती होत असते. माता लक्ष्मीची अखंड स्वरूपात सौभाग्य प्राप्ती आपल्याला मिळत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणतेही जी वस्तू घेतलेली आहे, दानधर्म केलेला आहे, त्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजेच त्याचं दुपटीने तुम्हाला फळ मिळत असते. या दिवशी कोणतीही व्यक्ती दानधर्म करत असेल त्याचं मोक्ष प्राप्त तिला मिळत असते आणि त्याचे पितृदोष आहे ते कमी होत असतात आणि जे पूर्वज आहे त्या त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी उपासना, सेवा व काही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय केले जात असतात. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला अत्यंत फलदायी आणि उच्च कोटीचा महालक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. म्हणून उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्याला तीन तासात म्हणजेच एका रात्रीत अनुभवला पाहायला मिळेल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपले संपूर्ण तेहतीस जे पिढी आहेत त्यांचे दारिद्र्य व गरिबी नावालाही उरणार नाही. कधीही धन, पैसा, ऐश्वर यामध्ये कधीही कमतरता भासणार नाही. हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये केल्याने तुमच्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये नेहमी बरकत होते व त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि गरिबीही नावालाही उरणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, या दिवशी पितृदोष आहे ते कमी करण्याकरता आपल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवला जातो आणि आपल्या दारापुढे जर काळा कुत्रा असेल त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवला जातो, गाईला नैवेद्य दाखवला जातो. यामुळे तुमचे पितृ जे आहे ते शांत होत असतात आणि घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून या दिवशी कराची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. कारण भगवान श्रीहरी विष्णू यांचा सहावा अवतार म्हणून ओळखले जाणारे परशुराम यांचा अवतार घेतलेला आहे. त्यांनी या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्याकरिता व त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी अन्नपूर्णा देवीची सेवा उपाय करायचे आहेत. कारण या दिवशी पृथ्वी तलावर अन्नधान्याचा साठा कमी पडलेला होता, म्हणून अन्नपूर्णा देवीने आपल्याला धान्याचा जो साठा आहे तो कधीही कमी न पडावा त्यासाठी पृथ्वी तलावर जन्म पार्वती मातेने घेतला होता. अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगेमध्ये स्नान केल्याने तेहतीस कोटी देव आहे त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. कारण या दिवशी गंगा मातेने स्वर्गातून पृथ्वी तलावर त्यांनी जन्म घेतला होता, म्हणून या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याचं अतिशय महत्त्व आहे. म्हणून या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी करण्यात येते. माता अन्नपूर्णा देवीला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णाची तांदळामध्ये तांदळामध्ये मूर्ती ठेवलेली असते त्या घरामध्ये अन्नधान्याचा कधीही साठा कमी पडत नाही. त्यांच्या घरामध्ये अन्नधान्य अतिशय बरकत राहते व कधीही कमी पडत नाही. आणि त्या घरामध्ये जर आपल्याला जेवण करण्याकरिता बोलवले असेल, ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे त्या घरामध्ये कधीही तुम्ही जेवण केले तर तुम्हाला त्याचा कधीही बाधा निर्माण होत नाही. तर पहा, आपण दररोज माता अन्नपूर्णा देवीची पूजा करत नाही. योग्य तिथी किंवा शुक्रवार आल्याने तिची पूजा केली जाते, कारण शुक्रवार हा दिवस माता अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो. म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर देवाची पूजा करायची आहे आणि जी मूर्ती आहे तुमच्या घरामध्ये असेल किंवा नसेल तर आवर्जून या दिवशी घरामध्ये घेऊन यायचे आहे. देवाची पूजा झाल्यानंतर मूर्ती आहे ती तुम्हाला तांबण्याच्या ताटामध्ये घ्यायची आहे, जल अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि दुसरी एक प्लेट तुम्हाला किंवा वाटी घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला स्वस्तिक हळदी कुंकाच्या साहाय्याने काढायचा आहे आणि त्यावर ही मूर्ती तुम्हाला हळदी कुंकू लावून अक्षता टाकून ही मूर्ती त्यावर ठेवायची आहे. हा उपाय करण्या अगोदर किंवा माता अन्नपूर्णा देवीची जेव्हा तुम्ही अभिषेक करत आहात त्या अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे, नंतर पूजेला सुरुवात करायची आहे.
तर पहा, पूजा अशा पद्धतीने करायची आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला अखंड असे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर ज्या प्लेटमध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवलेली होती त्यामधील जे तांदूळ आहे त्याचा भात शिजवावा किंवा एखाद्या पक्ष्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. आणि त्यानंतर पहा, ज्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढलेला आहे, ज्या प्लेटमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्ही ठेवलेली आहे आणि त्यानंतर जी वाटीमध्ये तुम्ही मूर्ती ठेवलेली आहे तर एका वाटीमध्ये तांदूळ ठेवलेले आहेत, ते तांदूळ तुम्हाला पाच बोटामध्ये घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर पहा, खांद्यापर्यंत तांदूळ येतील अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. किंवा तुम्ही ज्या हाताने किंवा बोटाने हळदी कुंकू लावत आहात ते बोट आणि मधलं जे बोट आहे राहील त्या बोटाने तुम्ही माता लक अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करू शकता. बोटाने अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करणं अत्यंत शुभ मानले जाते. आणि तुमचा जेव्हा तुमचं काम आवरलेलं आहे आणि किचन वटा साफ झाल्यानंतर किचन वट्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे. जे गॅस आहे त्या गॅसवर तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे, तिथे एक दिवा लावायचा आहे आणि ही जी वाटी घेतलेली आहे ज्यामध्ये तुम्ही पूजा केलेली आहे, तांदूळ अर्पण केलेले आहे मूर्तीला, ती वाटी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला गॅसला ओवाळून घ्यायचं आहे व मूर्ती जी आहे त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. नंतर तुमच्या मनातील इच्छा मागायची आहे की माझ्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा हा नेहमी राहू दे, माझ्या घरामध्ये धन ऐश्वर धनधान्याला नेहमी बरकत येऊ द्या, असं तुम्हाला तुमच्या तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती माता अन्नपूर्णा देवीसमोर व्यक्त करायची आहे. तुम्हाला धन ऐश्वर व पैसा जो आहे तो कधीही कमी पडू नये असं तुम्हाला अन्नपूर्णा देवीला बोलायचं आहे. व त्याचबरोबर जे तुम्ही अन्न जेवत आहात त्या ताटामध्ये कधीही हात धुवू नका, यामुळे अन्नपूर्णा देवीचा अपमान होत असतो आणि ती नाराज होत असते, म्हणून तुमच्या घरामध्ये बरकत होत नाही. आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही पुन्हा तुमच्या देवघरामध्ये जिथे तुम्ही रोज मांडत आहात मूर्ती माता अन्नपूर्णा देवीची तिथे तुम्हाला ठेवायची आहे. किंवा तुम्हाला जमत असेल तर जिथे गॅस आहे तिथे तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळपर्यंत ठेवली तरीही चालेल. तर पहा, मूर्ती ठेवत असताना अखंड जो दिवा आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी असाच चालू ठेवावा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पूजा करत असताना परत ते तांदूळ जे आहे ते काढून घ्यायचे आहे आणि आपले जे तांदूळ आहे त्यामध्ये थोडेसे मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर थोड्या तांदळाचा भात आपल्याला तयार करून खायचा आहे.
तर पहा, जेव्हा मुलीचे लग्न होत असते त्यावेळेस आपली आई जी असते ती आपल्या मुलीच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याचा जो साठा आहे तो कधीही कमी न पडावा, त्यामुळे अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही मुलीसाठी आई देत असते. तर पहा, तिच्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये नेहमी वाढ होत असते. म्हणून तुम्ही आवर्जून अन्नपूर्णा देवीची मूर्ती शुक्रवारी आणावी. अशा पद्धतीने माता अन्नपूर्णा देवीला ही वस्तू अर्पण करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.